विरुद्ध जे उमेदवार आहे ते म्हणतात की मी अडीच ते स तीन लाखापेक्षा जास्त मताधिका निवडून कोण विनायक राऊ म्हणतात असते असते ते बोलतात ते बोलता खरं बोलतात ना आणि माझ्या तुलनेत तो जो एक खासदार आहे मी कॅबिनेट मंत्री आहे दिल्लीला आणि परत निवडून आलो तर कॅबिनेट मंत्री पद मिळेल आणि त्यांना काय मिळणार त्यांचे पाच खासदार आहेत आमच्या तीनशे तीन आम्ही थी चारशेपर्यंत जाणार परत मोदी स पंतप्रधान बनणार मग सरकार दिल्लीत महाराष्ट्रात विकास कोण करू शकणार दहा वर्षात इथला पूर येतो तिथली परिस्थिती पिण्याच्या पाण्याचा प्रश्न बेकारीचा प्रश्न कोणचा प्रश्न कोणता प्रश्न सोडवला देणे म्हणजे आधी सोडव आणि अडीच लाख कशाला म्हणतात ते जरा फिरताना फॉर्म भरला हो जेमतेम अकराशे लोक जमून सर अमित शाह यांची पुन्हा एकदा बैठक कधी होणार तारीख काय मला तारीख मिळाली नाही आमचे लोक जेव्हा येईल तेव्हा सांगतील मला माहिती तर महाराष्ट्रातलं काय काय चित्र का बघतो अठ जागन मी कोकणात सिंधुदुर्ग रत्नागिरीत आहे आता महाराष्ट्रासाठी कोणतरी ज्योतिषी बघतो आहे तो काय सांगतो ते मग सांगेन तुम्हाला <laughs> तरी पण तुमच्या राजकीय नजरेतून काय तुम्हाला नाही तरी पण आज नाही सांगा पुढच्या आठवड्यात नक्की नक्कीच अंदाज धन्यवाद निकाल निकालानंतर उद्धव ठाकरेंची एकही खासदार येणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता किती आहेत सोळा आहेत आता ह्या लोकसभेनंतर दहा जातील दुसऱ्या शिंदेसाहेबांकडे राहतील सहा आणि ते सहा पैकी किती येतील माहित नाही पुढच्या निवडणुकीत कायमची सुट्टी उद्धवला आरामात मातोश्री राह नांदा सौख्य बरे असं करावं लागेल कोण नाही आमदार खासदार भेटायची काय गरज नोटीस जेव्हा आली होती राज्याने मुख्यमंत्र्यांना भेटली होती ईडीची नोटीस जेव्हा त्यांना आली होती ते आता जे सीएमला भेटले होते आता उद्धव ठाकरे नाही सीएमना नाही बोललो मी पीएमना भेटले भेटलो भेटले होते हा असं म्हणाल आणि मी खासदार आहे मंत्री आहे मला माहिती आहे ना कोण काही भेटतात हां आणि आप... ती संपला नाही काय अजून चालू आहे आणि औषधात कोरोनामध्ये आलेल्या औषधातही येराफेरी ना ती पण चौकशी चालू आहे